नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण गोकुळ गावात आहोत आणि गोकुळ गावामध्ये जन्माष्टमीचा उत्सव आज आपण शूट करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या गावची परंपरा आपण जाणून घेऊया. janmashtami कशी साजरी होते ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर आता आपण पुढे जाऊ. तर तुम्ही आता माझ्या डाव्या बाजूला बघताय ते साधू मामा उभे आहेत आणि हे सगळे आपले गावाले आपल्या मडकेला सजवायचं काम सुरू आहे, दही टाकण्यात येते आणि सगळेजण आता प्रत्येकजण आता मुंबईहून गावाकडे आलेले आहे आणि या सणाचा उत्साह तसाच जल्लोष आता आपण पुढे पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर हे आपण थोडक्यात पाहूया, मडकी आता आपली कशी सजवली जाते, त्याच्यानंतर पुढचा कार्यक्रम समजून घेऊया. मंडळी, आपण आता या बाजूला वळू. आपण चौरंग बघतोय. ह्या चौरंगामध्ये आपल्याला मडकी ठेवायची आहे गोविंदाची आणि ही सजवून झाल्यानंतर इथे या मडकीची रीतसर पूजा होणार आहे, ते पण आपण पाहूया. तर आता हे सगळं सजावटीचं काम आणि मडकी सजवणं पहिली गोष्ट आणि पूजेला लावणं हे आता सुरू आहे इकडे आणि थोड्या वेळाने आपण पुढे ही तयार झालेली पाहणार आहोत. सुंदर अशी मटकी सजवण्यात आली आहे बघा, किती छान पद्धतीने पाटावर ठेवण्यात आले आणि त्याच्यानंतर ही सजावट सुंदर अशा पद्धतीने आपण पाहू शकतो. गावची पारंपरिक पद्धत अशीच असते. तर आपण कोकणामध्ये आलो आहोत आता गोकुळगाव येथे. तर आता ही जी तयारी आहे ही तयारी उद्यासाठी, पण आता आज जी janmashtami रात्र आहे ती आज आपण रात्र आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की गावी कशा पद्धतीने janmashtami उत्सव, कृष्णाचा जन्म कशा पद्धतीने साजरा केला जातो याची ही पूर्वतयारी आहे मित्रांनो.
मंडळी, आजच्या दिवशी गोकुळ गावात रंगबेरंगी सजावट, संगीत आणि सणासुदीच्या मधुर सुगंधाने वातावरण जिवंत झालेले आहे. जुने विधी करण्यासाठी, भजने गाण्यासाठी आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या कथा सांगण्यासाठी सर्व कुटुंब एकत्र येतात. दहीहंडीचा कार्यक्रम हा उत्साहाचा मुख्य आकर्षण आहे, जिथे तरुण पुरुष dahi handi भरलेले भांडे फोडण्यासाठी मानवी पिरामिड तयार करतात, जे भगवान श्रीकृष्णाच्या खेळकर आत्म्याचे प्रतीक आहे. उत्साह आणि सौहार्द अविस्मरणीय क्षण निर्माण करतात, जे सामुदायिक बंध मजबूत करतात. तर असा हा सण. तर जसजशी रात्र पडेल तसतसा आपण या गावचा उत्साह पाहणार आहोत. तर आता आपण ही मडकी जी आहे हिची सजावट पूर्ण झाली आणि तिची पूजा करण्यात येते. तर आपले सुहास मामा आता ही पूजून झालेले आहे. तसं आता प्रत्येकजण आपण जसं मडकीची पूजा करतो तसं प्रत्येकजण आता उपस्थित असलेले सर्वजण पूजा करतील आणि या मडकीला चौरंगामध्ये पूजेसाठी तिला आता विराजमान करतील. तर मंडळी, आता आपण बघतोय मंडळाचे अध्यक्ष सुहास काते यांनी मडकी हातात धरलेली आहे आणि तिला आता चौरंगात बसवण्यात येते. आणि हे चौरंग रात्री या मडकीची देखील पूजा होणार आहे. तसंच बाळगोपाळ श्रीकृष्ण यांची देखील आज रात्री आपण पूजा पाहणार आहोत. तर अशा पद्धतीने ही सर्व तयारी एकत्र मिळून हे सगळे गावकरी करत आहेत. आणि आता आपण जी काही मजा बघणार आहोत पुढच्या या आजच्या कार्यक्रमामध्ये, ही खरंच अविस्मरणीय आणि आनंददायी अशी ही गंमत असणार आहे. तर आपण असंच या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि या उत्साहाचा आनंद घ्या. तर आपण कोकणातील या सणासुदीचा जो काही आनंद असतो हा आपण घर बसल्या मुंबईमध्ये आपण किंवा अजून कुठल्याही शहरात असाल तर आपण तो पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. गोकुळगाव मंडणगड या नयनरम्य गावात साजरा होणाऱ्या कोकणातील पारंपरिक गोकुळाष्टमीचा उत्साही सणात आपले स्वागत आहे.
हा आपण बाहेरचा जो परिसर बघतोय, हा आपण मंदिराच्या बाहेर आहोत आता आणि अतिशय सुंदर नयनरम्य असे दृश्य आहे. याच वर्षी या मंदिराचं जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे आणि याचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेले आहेत. तर तुम्ही बघितले नसाल, चॅनलवरती नवीन असाल तर ते नक्की आवर्जून पहा मित्रांनो. आणि आजचा जो सणाचा व्हिडिओ आहे तो आज आपण पाहतोय आजची ही सजावट आणि हे आता काम सुरू आहे. तर थोड्या वेळाने आपण संध्याकाळचा जो आपण सण आहे त्याच्याकडे वळणार आहोत. तर हे थोडंसं असं तुम्हाला नवीन असाल तर त्यांना हे आपलं मंदिराचं दर्शन घडवतोय. तर किती सुंदर असं नयनरम्य असं मंदिर या गावकऱ्यांनी यावर्षी बांधलेलं आहे. तर आपण आता या व्हिडिओमध्ये असेच शेवटपर्यंत राहा आणि या सणाचा व्हिडिओचा आनंद घ्या. मंडळी, मटकीची आपण जी सजावट बघतोय ती आपण आता समोर पाहतोय. चौरंगावरती मस्त सुंदर अशी मटकी सजवलेली आहे. तिची पूजा अर्चा करण्यात येणार आहे. जसं सत्यनारायण आपण करतो तसं त्या पद्धतीने मकर बनवलेला आहे. आणि आता आपण थोड्याच वेळामध्ये रात्री पोचू. आता चला, आता आपण मित्रांनो रात्रीच्या आता वेळेत आहोत आणि संध्याकाळ झालेली आणि गावामध्ये सगळे मंदिरात आता जमलेले आहेत. तर आता आपण सुरुवात करूया ह्या संध्याकाळच्या उत्साहाची. चला पाहूया तर आता पुढे काय होतंय बघू आता. मित्र हो, जसजशी रात्र सरत चालली तसतसं गाव उत्साहाने उजळून निघतोय. गोकुळगाव म्हणजे अर्थातच गवळी समाजाचा हा गाव आहे आणि या गावामध्ये श्री राधाकृष्णाचं मंदिर असल्यामुळे तुम्ही या उत्सवाचे महत्त्व या गावासाठी खूप मोठे आहे. तसंच आता आपण पाहतोय सगळा महिला वर्ग, जिथे लहान थोर आणि तसेच तरुण आपल्याला दिसत आहेत आणि हा आपल्याला आपल्यासमोर बाळकृष्ण पाळण्यामध्ये सजवलेला दिसतोय. अशा प्रकारे आपण आता ही जी पूजा आहे भक्तिभावाने इथे मांडण्यात आलेली आहे. तसंच एका बाजूला भजन कीर्तन सुरू आहे आणि आजची रात्र आपल्या कृष्णाचा जसा जन्म होणार तसं तसं ही रात्र खूप उजळून निघणार आहे. तर आपण ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहत राहा, ज्याच्यामध्ये तुम्हाला या उत्साहाचा संपूर्ण आनंद घरबसल्या तुम्हाला पाहायला मिळेल. आणि अतिशय भक्तिभावाने सगळेजण तुम्ही बघू शकता किती उत्साह करत आहेत.
तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही या व्हिडिओचा आनंद घ्या आणि व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा ह्या चॅनलवर आपल्या आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. बघा, या छोट्याशा कान्हाला बघा, अतिशय सुंदर असा रूप ह्याचं कृष्ण बनून आलेला आहे.
मंडळी, रात्र जागवायची असते म्हणून आता आपण पाहू शकतो महिला वर्ग पारंपरिक आपले जी काही आपली कोकणी पद्धतीची जी गाणी असतात, गावची गाणी असतात, देवाची गाणी ही गायली जात आहेत आणि त्याच्यावरती प्रत्येकजण असं नृत्य सादर करत आहे. आणि अशा आनंदाच्या आणि पारंपरिक सणामध्ये आपण सगळेच सामील व्हा. ह्या व्हिडिओच्या माध्यमाने आपल्याला हेच असं आपली परंपरा लोकांसमोर मांडण्याचा एक उपक्रम म्हणजे एक आपल्याला एक प्लॅटफॉर्म जो मिळाला यूट्यूबचा, या प्लॅटफॉर्मवरून हे तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचे हे काम असंच सुरू राहील असं माझ्याकडून. पण तत्पूर्वी जर तुम्ही या व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर देखील करा, कारण की या छोट्याशा गोष्टीमुळे खूप खूप प्रोत्साहन मिळतं आणि अशाच छान छान असे हे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील एवढं नक्की मी तुम्हाला सांगेन. पण याच्यासाठी तुमचा थोडासा सपोर्ट लागणार आहे. तर चॅनलला खूप खूप लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असे छान छान पारंपरिक आपले जे कोकणातील व्हिडिओ आहेत ते आपण आपल्या चॅनलवरती नक्की पाहू शकतो. अशाच पारंपरिक कलांचा विसर पडत चाललाय. नवीन या आजच्या काळामध्ये तरुण पिढीला किंवा येणाऱ्या आपल्या या पिढीला हे सगळं माहीत पडेल की नाही पडेल हे माहीत नाही, पण आपल्या हातात आहे की आपण आपले गाव किंवा आपली जी संस्कृती आहे हिला जपणं हे आपल्या हातातच आहे. तर आपल्या येणाऱ्या नवीन पिढीला हे आपण तिथे जाणं, आपल्या गावाकडे जाणं आणि प्रत्येक सणाला, सणसुदीला सण कसे साजरे केले जातात, उत्साह कसा केला जातो आणि आपली कशी परंपरा आहे, आपली ही जी संस्कृती आहे कशा पद्धतीने टिकवता येईल हे आपल्याच हातात आहे आणि आपण हे आपल्या या नवीन जनरेशनला हे दाखवणं फार महत्त्वाचं आहे. आणि हा व्हिडिओ ह्याच्यासाठीच आपण करतोय की जरी आपल्याला जाता येत नाही पण आपल्या ह्या पट्ट्यातील ह्या ज्या व्हिडिओच्या माध्यमाने या आपल्याला ज्या गोष्टी दाखवायच्या आहेत त्या आपण दाखवू शकतो. त्याच्यासाठी हा जो व्हिडिओ बनवतोय हा मुळात तेच आपला एक उद्देश तोच आहे की येणाऱ्या पिढीला कसं आपल्याला आपली संस्कृती जपायची आहे हे आपण कसं जपू शकतो आणि काय कशा पद्धतीने सण साजरे केले जातात हे दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न. तर आपण या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा.
अगं शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, फुगडी नाही आणली रुसलीचा मैना, फुगडी नाही आणली रुसलीचा मैना.
योगेश्वर भगवान की जय. योगेश्वर शरणं मम. पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
मंडळी, आता आपण पाहतोय ती आरती आहे आणि आरती झाल्या झाल्या आता आपण पाहतोय हे बाळकृष्णाचं आपण पाहतोय अभिषेक सुरू आहे आणि अशा पद्धतीने आपण बघतोय अभिषेकाची सुरुवात झालेली आहे आणि अभिषेक झाल्यानंतर आपण आता पुढचा कार्यक्रम पाहणारच आहोत. तर अशा पद्धतीने ह्या सणाचं महत्त्व गोकुळ गावाला फार मोठं आहे. तसंच आजूबाजूची गावं जरी आहेत हे पण गोकुळाष्टमी मोठ्या संख्येने साजरे करतात. तसंच आपण हा जो व्हिडिओ बघतोय हा जन्माष्टमीची रात्र हा आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि दुसऱ्या दिवशी जी dahi handi, दही काला ज्याला म्हणतात, ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता हे थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये कशी पूजा केली जाते हे आपण पाहतोय आणि कसा हा उत्सव जन्माष्टमीच्या रात्रीचा हा गावामध्ये साजरा केला जातोय ते आपण बघत आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला जर काही सूचना असतील, तुमच्या गावामध्ये अशा पद्धतीचा उत्सव साजरा केला जातो आणि जात असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटद्वारे कळवा. आणि आपल्या कोकणामधली ही जी संस्कृती आहे ती अशा पद्धतीने आजपर्यंत आणि अनंत काळापर्यंत जपण्यात येणार आहे असा आपण ह्या गोपाळ कृष्णाच्या चरणी आपण प्रार्थना करू आणि सर्वांना चांगलं सुख समृद्धी, चांगलं आरोग्य आणि चांगली भरभराटी लाभो अशी आपण या बाळकृष्ण चरणी प्रार्थना करूया. तर चला तर मग आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहू. चला तर मंडळी, पूजा समाप्त झाली आणि आता खरा जो उत्सव आहे तो आता सुरू झालेला आहे आणि खरा जल्लोष आणि आता नाचून साजरा करणार आहेत. तसंच आता आपण बघूया पुढे जो दही काला आहे, त्या दही काल्याला, हा जो दही काला आहे प्रत्येक ह्या लहान बालगोपाल जेवढे पण तरुण आहेत किंवा वयोवृद्ध आहेत प्रत्येकाला या दहीने माखलं जाईल. म्हणजे प्रत्येकाच्या डोक्यावर दही त्याला लावलं जातं, फासलं जातं आणि अशी ही या दही काल्याची सुरुवात आता आपण बघणार आहोत. चला तर मग.
तर मंडळी, कृष्ण जन्म झालेला आहे आणि आता आपण पाहतोय हे मंदिराच्या बाहेरचा जो परिसर आहे आणि आता जल्लोषामध्ये गोविंदा गोविंदा या गजरामध्ये आता आपलं गोविंदाचं खरी तर dahi handi सण साजरा होणार आहे. तर आता आपण त्यापूर्वी गावी आता ह्या कशा पद्धतीने हा उत्सव साजरा केला जातोय ना, हे थोडक्यात पाहूया, म्हणजे आपल्याला एक अंदाज लागेल. हा रात्र जर अशी असेल तर सकाळी काय गंमत असणार, काय धमाल असेल, काय मजा असेल ना, खरोखर म्हणजे खरोखर हे बघण्याजोगं असेल. तर आपण आता पुढे हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहूया.
दरवर्षी अष्टमीला बरोबर कृष्ण जन्मानंतर हा पाऊस अभिषेक करतो आपल्या कृष्णाला. तसंच या गवळ्यांना भिजवून टाकायला स्वतः वरुणदेव इथे हजर आहेत. तर अशी गंमत आणि खरंच या भक्तिमय वातावरणामध्ये आणि खरंच या आपल्या संस्कृतीला जपायला खूप मजा असते. त्यामुळे प्रत्येकजण या गोकुळाष्टमीमध्ये या गावांमध्ये हजेरी लावत असतात. मुंबईचा दहीकाला म्हणजे आजच्या काळामध्ये एक स्पर्धा आहे. उंच उंच थर असायचे आणि एक इतिहास विक्रम याच्यामागे सगळेजण धावत असतात. एक पराक्रम घडवण्यासाठी आणि खेळ म्हणून त्याच्याकडे बघितलं पाहिजे, पण एक सेफ्टी आणि एक संस्कृती हे या गोष्टींचा देखील विचार करण्यात आला पाहिजे. पण महत्त्वाचं काय आहे, खरी संस्कृती आपली गावाकडे जपली जाते. सांगायचं तात्पर्य हेच, आपण कुठेही असो, मुंबई पुण्यात कुठेही, शहरामध्ये स्पर्धा आहे, पण गावामध्ये खरी संस्कृती आणि खरा सण आहे. म्हणूनच आपण गावी प्रत्येक सणामध्ये गेलं पाहिजे. तर मंडळी, आता आपली dahi handi ही खाली घेण्यात आली आहे आणि आता ही सगळे गोविंदा पथक आपल्यासमोर दिसतंय गोकुळगावचं. आता हे सगळे ही हंडी फोडणार आणि ही हंडी फोडल्यानंतर आजचा खरा कृष्ण जन्माष्टमी ही संपलेली नाही आहे, तर खरी सुरुवात झालेली आहे. आणि उद्याचा जो दहीकाला असणार आहे तो फार रंगतदार आणि मजा असणार आहे. तर आपण तो जो व्हिडिओ आहे आपण पुढच्या भागात बघू. आणि आजचा जो दिवस आहे जन्माष्टमीचा, हा व्हिडिओ फार मोठा झाला आहे, पण याच्यात दाखवायचं होतं जे एकदम डिटेलमध्ये ते थोडं थोडं दाखवलं आहे. पूर्ण व्हिडिओ अजून फार मोठा झाला असता. पण सांगायचं तात्पर्य असं आहे की सणाची जी काही आपली माहिती आहे ती थोडक्यात तुम्हापर्यंत सर्वांपर्यंत पोहोचवायची होती, म्हणून आपण मोठा व्हिडिओ झाला असल्यामुळे उद्याचा जो आपण व्हिडिओ बनवू तो दहीकाल्याचा व्हिडिओ स्पेशल व्हिडिओ असेल. तर आपण पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर देखील करा. चला, तुम्हा सर्वांना दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीकृष्ण.